जत नगरपरिषद प्रभाग आठमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या प्रचाराचा दणदणीत शुभारंभ, जनसंपर्क मोहिमेला स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्त सकारात्मक प्रतिसाद. जत नगरपरिषद प्रभाग क्रमांक आठमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा आज उत्साहपूर्ण शुभारंभ झाला. राष्ट्रवादी पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेशराव शिंदे, प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार प्राध्यापक हेमंत चौगुले आणि सौ सुमनताई दीपक पाटणकर यांनी सकाळी सकाळी घरात जाऊन जनसंपर्क मोहिमेची सुरुवात केली. पहाटेपासून सुरू झालेले या प्रचार दौऱ्यात महसूल कॉलनी, एस टी कॉलनी, पत्रकार नगर आणि विद्यानगर परिसरात उमेदवारांनी पत्र मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधला. या जनसंपर्क मोहिमेला स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद मिळाला. या दौऱ्यात नागरिकांनी स्थानिक प्रश्न, पायाभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर उमेदवारांशी चर्चा केली. शिंदे, चौगुले आणि पाटणकर यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा दृढनिश्चय व्यक्त करत नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी मिळालेला भरघोस प्रतिसाद पाहता राष्ट्रवादी पक्षाची जनसंपर्क मोहीम जोमदारपणे पुढे जात असल्याचं उमेदवार प्राध्यापक हेमंत चौगुले सर यांनी म्हटलेलं आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक हेमंत चौगुले, एमटेक केमिकल, प्रभाग क्रमांक आठचा पुरुष उमेदवार. माझ्यासोबत सुवर्णताई पाटणकर, प्रभाग क्रमांक आठच्या महिला उमेदवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार माननीय सुर श्री सुरेशरावजी शिंदे सरकार हे नगराध्यक्षपदासाठी उभे आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधून मी प्राध्यापक हेमंत चौगुले, माझ्यासोबत सुवर्णताई पाटणकर घड्याळ या चिन्हावर उभे आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधील शून्य मतदारांनी यावेळी बदल घडवायचा आहे व घड्याळ या चिन्हावर प्रच बटन दाबून प्रचंड मतांनी बहुमताने विजय करायचा आहे. प्रभागातील ज्या राहिलेल्या समस्या असतील, प्रभागातल्या ज्या वंचित उपेक्षित समाजाच्या समस्या असतील, प्रभागातल्या ज्या हा उच्चभ्रू समाज जरी असला तरी इथे समस्यांचा पाडा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. रस्त्यांची दुरवस्था झाल्या, रस्त्यांची धुळा झाल्या, नगरपालिकेचं प-, पाण्याचा प-, प-, पाणीपुरवठा बंद आहे, पंधरा वर्षातून एकदा पाणी येते, अशा अनेक समस्या या प्रभागात राखीव पडल्या आहेत. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की प्रभाग क्रमांक आठ मधील सर्व समस्यांचा निपटारा एका वर्षात दोन वर्षात हा प्र-, या प्रभागातील समस्यांचा निपटारा करू. आपले बहुमत मत, बहुमत मत घड्याळाला मिळावं अशी विनंती करतो.
जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता आमचे राजकीय गुरु माननीय विलासरावजी जगताप साहेब आणि खमके नेतृत्व मुलुक मैदानी तोफ सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आणि शि शिवसेना उबाठा गट यांच्या आणि बसपा यांच्या यांच्या युतीतून जत शहराचं एक ते अकरामध्ये अत्यंत उमदं आणि खमकं पॅनल लागलेलं आहे. आणि जत शहराच्या नगराध्यक्ष पदासाठी सुरेशरावजी शिंदे सरकार हे अत्यंत धडाडीचं आणि खमकं नेतृत्व लाभलेलं आहे. त्यासाठी सर्व जत शहरातील शून्य मतदारांना व प्रभाग क्रमांक आठ मध्ये उच्च शिक्षित आणि विद्याभूषित प्राध्यापक हेमंत चौगुले सर आणि त्याचसोबत सुवर्णाताई पाटणकर हे दोन्ही उमेदवार सुद्धा लाभलेले आहेत. त्याच्यामुळे सर्व सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे की त्यांनी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करावे ही माझी कळकळीची विनंती आहे. नमस्ते.
नेतृत्व माननीय श्री विलासरावजी जगताप साहेब, त्याचबरोबर एक खमखं आणि उमदं नेतृत्व जे आज आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पदा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत माननीय श्री सुरेशरावजी शिंदे सरकार, या दोघांच्या योगदानानं आज हे पॅनल तयार झालं. याचबरोबर बसपा असेल, शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे गट ग, गट असेल, या सर्वांनी आपल्या या पॅनलला, आपल्या या आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. या सर्वांच्या नेतृत्वाखाली अतिशय सुंदर पॅनल उभं राहिलेलं आहे. सर्व उमेदवार सुशिक्षित आहेत आणि चांगले धडाडीचे तरुण तडफदार नेतृत्व आपण इथं प्रत्येक प्रभागाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपण शहराची अवस्था पाहिली तर बऱ्यापैकी महिलांना रोजगाराच्या समस्या असोत, काही मूलभूत समस्या असोत, म्हणजे नगर प्रत्येक प्रभाग वाईज जर बघितलं तर अगदी गटारी असोत, दिवाबत्तीचे प्रॉब्लेम्स असोत, आज इतके वर्ष झाले नगर परिषद होऊन तरीही अजून आस्थापनांचा पुरवठा या नगर परिषदेच्या माध्यमातून झालेला नाही. या प्रत्येक गोष्टीला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी एक सुशिक सुशिक्षित.
Bureau report, S B N Marathi, Jat.